तर ठीक आहे म्हणजे त्या दिवशी काय होईल, बांधलेला हा ध्वज वाढणार आणि रात्री खाली पडणार. जर त्रुटी झाली तर तो स्थिर राहील. असा राजाचा नियम चालायचा बरं का. दररोज तो काय करायचा, यज्ञ करायचा, विधीपूर्वक शिवजींची पूजा करायची. त्याचा पा पाजाप्रत्यवत कोणतं पाजापत्य काय तो म्हणजे तो अनुष्ठान करायचा. तेव्हा जेव्हा त्याचं कार्य पूर्ण झालं, पूर्ण झाल्यानंतर तो बरोबर सकाळीच तो ध्वज प्रातःकाल झाल्याबरोबर तो ध्वज वाढू लागला आणि रात्र झाली की तो खाली पडायचा. पण एक दिवस काय झाला असा प्रसंग, तर ब्राह्मणाच्या आधी जो बटू होता ना त्याची त्यांनी पूजा केली. कोणाची? कधी? भोजन होण्याच्या अगोदर. भोजन झालं नाही आणि पूजा केली आणि तो ध्वज काय झाला, खाली पडला. लोकांना विचार केला, कारण पडतो कधी? जेवण झाल्यानंतर सायंकाळी पडायला पाहिजे ना. आमचं तर जेवण झालं नाही आणि वेळ जेवण न करता पहिली पूजा कोणाची झाली? बटुकाची पूजा झाली. आणि पड आता ध्वज पडायला पाहिजे का न पडायला पाहिजे? तो पडला. तर लगेच सगळेच लोक विचारायला विचारू लागले, सगळे पंडित विद्वान लोक होते, म्हणजे इथं तर भोजन झालेलं नाही, कोणी ब्राह्मण जेवलाच नाहीये, कोणी विद्वान पंडित जेवलेला नाही, मग हा हा ध्वज जो आहे तर ते कसा उभा टाकला नाही, काहीच नाही झाला म्हणजे, आणि हा कसा काय पडला, पडायलाच नाही पाहिजे म्हणे. तर तेव्हा सांगितलं, हो म्हणे नाही, कारण त्या ब्रह्मभोजनामध्ये कोण आहे? चंडीपुत्र. चंडीचा पुत्र हा कोण आहे? बटुक आहे. त्यांनी पहिलं भोजन केलेलं आहे आणि त्यांनी भोजन केल्यामुळे भगवान शिवजी प्रसन्न झाले आणि त्याच्यामुळे तो ध्वज काय झाला आहे, खाली पडला. सगळे लोक आश्चर्यचकित झाले खरोखर. म्हणजे बटुकाचं पूजन करणं हे महत्त्वाचं आहे. स्वतः शिवजी स्वतः त्या बटुकाची काय केली, महिमा वाढवलेली आहे. सर्वांमध्ये बटुक काय आहे, श्रेष्ठ आहे. आणि म्हणून शिवजीचं त्याचं काय आहे म्हणतात ते बटुकाचं हे उत्तारणा, कारण बटुकाची पूजा केल्याशिवाय ही पूजा सफल होत नाही. आणि असा शिवजींचा अधिकार त्या बटुकाला दिलेला आहे. आणि म्हणून अशा प्रकारे भगवंताने शिवपूजेचं फल काय आहे तर ते म्हणजे ध्वज वाढणं म्हणजे वाढणं आणि पूर्ण पूजा जर झाली तर ध्वज खाली पडणं, हा महत्त्वाचा. त्याच्यामध्ये आपल्याला प्रसंग ऐकायचा आहे, कारण आपण शिवजी शिवजींचं जे आहे सकल स्वरूप किंवा निष्कल स्वरूपाचं आपण, तर आता हे ज्योतिर्लिंग जे आहे कशामुळे ते उत्पन्न झाले, विनाकारण झालेत का काय, म्हणून त्यांची महती ऐकण्याची ऋषी लोक जे आहेत, शौनकादी ऋषी लोक जे आहेत त्यांनी सुतजीला विचारलेलं आहे. ज्योतिषाणां ज्योतिषां चैव लिंगानां माहात्म्यं कथयाधुना उत्पत्तिं च तथा तेषां ब्रूहि सर्वं यथाश्रुतम्. म्हणून ज्योतिर्लिंगाचं काय महात्मा आहे, त्याची उत्पत्ती कशी झाली, ती ऐकण्याची इच्छा आमची उत्कंठा झालेली आहे, तर आपण सांगा. तर आपल्याकडून काही जर ऐकायचं आहे तर अशी काय करायला पाहिजे आपण, लीनता नम्रता घेऊन आपण काय करायला पाहिजे, विचारायला पाहिजे. शौनकादी ऋषीने प्रार्थना केलेली आम्हाला काय ऐकायचंय आहे की नाही. आपण विचार, महाराज तुम्हाला काय खायचंय, आता कसं आहे आम्हाला तुम्ही असं विचारा, आम्ही काय ऐकावं विचारा ना, कोणता ग्रंथ ऐकायचा हे विचारा, जेवायचं काय विचारायचं, कोणतंही दिलं तर काय होणार, पोट भरणार आहे की नाही. असो. आणि म्हणून ठीक आहे म्हणजे सांगतो, कारण सुतजी म्हणतात मी ऐकलो कोणाकडून, माझ्या गुरुकडून ऐकलो, आणि जी गुरुकडून ऐकलेलं आहे उत्पत्तीचा महिमा तर तो तुम्हाला मी थोडक्यात सांगतो, म्हणजे संक्षिप्त श्रवण करा. म्हणजे किती शेकडो वर्ष होऊन गेलेलं होतं म्हणतात, अजून ती महात्म्य कधी वर्णन करण्याचा प्रसंग पडला नाही, पण आज तुम्ही विचारला म्हणून मी तुम्हाला काय करतो सांगतो. पहिल्यांदा सांगितलेलं आहे सोमनाथ, त्याचं वर्णन तुम्हाला मी सांगतो म्हणतात. कारण दक्ष आहे, दक्ष प्रजापती, त्यांनी त्याला साठ कन्या होत्या ना, तर त्यांनी अश्विनी अशा अशा असणाऱ्या ज्या सत्तावीस कन्या त्यांचा विवाह कोणाबरोबर करून दिलता, आपल्याला लक्षात पाहिजे की ती कन्या कोणाला दिल्या त्याचं. पण कथा ऐकायची ना तर हे लक्षात ठेवावं लागणार की ज्या दक्ष प्रजापतीच्या सत्तावीस कन्या होत्या त्या सत्तावीस कन्यांचा विवाह, कारण सृष्टी वाढवायची होती ना, सृष्टी वाढवण्यासाठी हा विवाह चंद्रमाबरोबर केला गेला. सोम म्हणजे कोण, चंद्रमा. चंद्रमाबरोबर केला. आता चंद्रमा त्यांचा पती झाला. कोणाचा, ह्या अश्विनी जे सत्तावीस कन्या होत्या.
आता त्या चंद्रमामुळे, आता चंद्रमा कसा आहे? शीतल, शीतकर म्हटलं की नाही तुम्ही पहा. आता इथून आपल्या शिवरात्रीच्या नंतर आपल्या उन्हाचा प्रभाव, त्याचा तेजस्वीपणा आपल्याला जाणवल. सूर्य प्रचंड आहे, हस्कर, तो उग्र आहे, परंतु चंद्रमा कसा आहे? रात्री आपण वा कधी रात्र होती की असं आपल्याला वाटतं, कारण रात्री असा सुंदर आपला चंद्रमा आपल्या शीतल काय करतो, स्पर्श देतो. चंद्रामृत काय करतो तो आपल्यावर टाकतो. आणि म्हणून सुशोभित सर्वकडे वातावरण व्हायचं. पण काही कालावधी लोटल्यानंतर आता पहा, जरी आता सत्तावीस कन्या त्याच्या एका चंद्रमाच्या पत्न्या होत्या, आता सगळ्या पत्न्या कशा आवडत्या राहणार बरं? एक पत्नी तर आवडते राहत नाही, तर सत्तावीस आवडत्या ठेवायच्या बरं. काय अवघड आहे की नाही? मग आता त्याच्यामध्ये ज्या एक पत्नी त्याची आवडती होती, कोणती? रोहिणी तिचं नाव आहे. ती चंद्रमाला अतिशय प्रिय होती, बाकीच्या तेवढ्या प्रिय नव्हत्या. मग आता ज्यांना प्रिय नाही म्हणजे त्यांना दुःख होणार की नाही? कारण जी प्रिय आहे, आवडते आहे, चंद्रमा तिच्याबरोबरच राहणार, आणि जी नावडते आहे मग त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं जाणार ना, मग त्या दुःखी झाल्या. मग आपलं दुःख कुणाला सांगायचं हो? कारण आपल्या जवळचे जे नातेवाईक आहेत ना, आपण त्यालाच आपलं दुःख जाऊन सांगतो. आता ह्या मुली आपल्या वडिलाला जाऊन सांगितलं की चंद्रमा जो आहे तो रोहिणीवरच प्रेम करतो, पण आमच्यावर तो प्रेम करत नाही, असं त्यांनी दक्ष प्रजापतीला जाऊन सांगितलं. आता कोणता वडील आहे की आपली एक मुलगी सुखी व्हावी आणि बाकीच्या मुली दुखी असं वाटतं का? किती तीन मुली असो, पाच मुली असो, एक असो का सत्तावीस असो, पण सगळ्या मुली सुखीच असं असं वाटतात ना. मग आता ह्या दुःखी झालेल्या आहेत तर मग दक्ष प्रजापतीला दुःख झालं, ठीक आहे म्हणे, समजून सांगू म्हणे. आला दक्ष म्हणजे आणि चंद्रमाला सांगितलं, अरे तू उत्तम कुलामध्ये जन्माला आलेला आहे, मग तुझा व्यवहार कसा असायला पाहिजे? सर्वांशी समान असायला पाहिजे की नाही? परंतु तुझ्याकडून असा व्यवहार होत नाही, विषम व्यवहार होतो. सम व्यवहार हा सुखाला कारणीभूत आहे आणि विषम व्यवहार हा दुःखाला कारणीभूत आहे. तुम्ही म्हणता बघा ना, हिचं विषमपणा केला नाही का, म्हणजे इकडच्या सगळ्या बाया म्हणजे खुर्च्यावर बसल्या, खुर्चीवर बसल्या ना, आम्ही काय बसलो, खाली बसलो. विषम व्यवहार झाला की नाही? मग कसं काय करावं? अहो आपलाही समज आहे, आपल्याला खुर्ची बसण्याची आवश्यकताच नाही. तुम्ही जर बसला तर तुमचे पाय दुखतात बघा, बसून बघा. ज्याला सवय नाही ना ते खुर्चीवर बसले ना त्याची सगळी पाठ मांड्या आता ह्या सण करतात.
आणि म्हणून काय आहे, ऐका ऐकण्यात काही आहे का? पण आता यांना विशेष सांगायला तुम्हाला काही वेगळं सांगायला का? सगळ्याला वरी उच्च आसनावर बसले काय आणि खाली जमिनीवर बसले काय, समान आहे. ऐकण्यामध्ये काय आहे? समानता आहे. पण तू असा विषम व्यवहार करतो म्हणे. कोण म्हणाले? दक्ष प्रजापती चंद्रमाला म्हणतो तुझा हा व्यवहार योग्य नाही, आणि तू जर विषम व्यवहार केला तुला माहिती आहे का नरकाला जावं लागणार आहे. आता आपल्या सासऱ्यानं असं सांगितल्यावर चंद्रमा निश्चिंत झाले. आता त्याला वाटलं नक्कीच दक्ष प्रजापती काय करेल, म्हणजे आता दक्ष प्रजापतीला वाटलं आता चंद्रमा सगळ्याबरोबर समतेचा व्यवहार करणार. ओम नमः पार्वती पतये हर हर महादेव. मला मग आता असं म्हणल्यानंतर ते घरी गेले ना, पण चंद्रमानं त्याच्या शब्दाकडं काहीच लक्ष दिलं नाही. शिवमायेनं तो मोहित झालेला होता. सगळं जगत शिवमायेनं मोहित आहे. आम्हाला कुठे लक्षात येतं? भगवंताची आराधना करावं, पूजा करावी, जप करावं, अन्नदान करावं, मोहित होऊन जातो. मग स्वामीजींनी तेच म्हणलं ना, प्रति तुम्ही सुरीची व्यवस्था लावली, घडलं पाहिजे अन्नदान दररोज घडलं पाहिजे. आणि म्हणून <clears throat> ज्याचा शुभ वेळ येते ना, शुभ क्षण होतो, तर तो बरोबर काय करतो, त्याचं मंगल होतं. आणि ज्याचं मंगल व्हायचं नसलं त्याला अशुभ काय येतं त्याचं, तो कसं काय ऐकणार हो? ज्याच्या जीवनामध्ये अशुभ घडणार आहे तो शुभ ऐकू शकतो का? आणि ज्याला शुभच ऐकायचं आहे तो अशुभाकडे जाईल का? जाणारच नाही. मग आता जी होणारी गोष्ट आहे ना ती चुकत नाही. परंतु आमचा चंद्रमा हा रोहिणीमध्येच काय झाला, असक्त झाला आणि त्याने लक्ष दिलं नाही. मग नंतर पुन्हा त्याला सांग येऊन सांगितलं दक्ष प्रजापतीने, कारण हे पुन्हा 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 सांगायचं ना की ते रोहिणीमध्येच आसक्त आहे आणि आमचा काही ते मान करत नाही, सन्मान करत नाही, लक्ष करत नाहीत. आणि म्हणून स्वतः <clears throat> दक्ष म्हणता, अरे तुला मी हे सांगितल्यानंतर सुद्धा तू काय केलं नाहीस, मान्य केलं नाही, शाप देऊन टाकला. पहिले लोक काय होते, जावायलाही शाप द्यायचे. महाभारतामध्ये शुक्राचार्याने कोणाला शाप दिला?
ये तिला.
जावायला दिला,
हो ना मग ये ती राजा.
ययाती राजाला. ऐक ना, दिला शाप, त्याला माहित आहे का? आता मग असा शाप म्हणजे जे सासरे पहिले जमत होतं त्यांचं आहे ते ते वाटायला पाहिजे ना. आता मला वाटतं जावाईच काय करते, <laughs> आणि म्हणले काय सांगितलं, तू क्षयरोगानं ग्रस्त होऊन जाशील. आणि तेव्हापासून त्याला क्षयरोग लागलेला आहे. चंद्राच्या ज्या कला आहेत ना त्या काय जातात मग आता तो त्याच्या कला घटू लागल्या, हाहाकार झाला सगळीकडं. म्हणजे सगळे ऋषी आता काय होणार, आता कसं होणार, आमचं कल्याण कसं होणार, आम्हाला दुःख प्राप्त होणार, व्याकुळ झाले सगळे. आणि मग सगळे असं पाहिल्यानंतर सगळ्या संसारामध्ये दुःख झाले, कष्ट झालेले आहेत. चंद्रमाला शाप मिळालेला होता आणि म्हणून आता असं त्याच्याकडून काय चंद्रमाकडून दुष्टकर्म घडलेलं आहे. आणि म्हणून त्याला तेवढ्याच सांगितलं ठीक आहे. मग काय केलं म्हणले, त्याच्यात हे सांगत नाही तर तो चंद्रमा हा कसा आहे म्हणजे तो सर्वांना कल्याणकारी आहे ना, सगळ्यांना आनंद देतो. वनस्पती सुद्धा चंद्रप्रकाशानं चंद्रामृतानं काय होतात म्हणजे त्यांचं वर्धन होतं, वाढतात, लसलशीत हिरव्यागार होतात ना त्या. आणि म्हणून सगळीकडे तर कसं आहे तर सगळ्या प्राण्यांना, पशूंना, मानवांना आनंदकारी आहे. तर असा हा प्रभास क्षेत्रामध्ये जायला सांगितलं त्याला. आणि काय करायचं, मृत्युंजय अशी जी शिवाराधना ती करायला सांगितली. शिवलिंगाची स्थापना करायला सांगितली. आणि प्रत्येक दिवशी तू काय करायचं, त्या शिवजीची पूजा करायची, तपस्या करायची आणि त्यामुळे तुझा क्षयरोग जो आहे तो नष्ट होईल.